शुभंकर कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रू विनाशाय दीपज्योती नमस्ते दिवा.
नाही, त्याच्यामुळं आता मला जायचं आहे.
चला, आमची आबा आता घर धुवायला लागलेले आहे. तर आता सगळ्यात स्वच्छ घर धुवून निघणार आहे. तिकडं वळ, तो आपण धुवायची, वळ बाजूला.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि आता तुम्ही पाहू शकतात भरपूर आभाळ येईल आहे आणि पाऊस असं वाटतं की पाऊस येईल. आणि इकडं आमचा शंभू आणि मम्मी बसलेली आहे आणि इकडे आमची सोनपापडी काय करते?
कुठं
तर आता ती बिस्किटं खात आहे.
नाही, मग जाळे आहे का असं? सगळं मारेल हे.
आणि आता आमचं वहिनीच त्यांचं पहा काय चालू आहे. आणि इकडं शंभू बघा, शंभू बी बिस्किट खातो.
मी अशी बरं केली, घर धुवायला होतं ना, तेव्हा इकडून बाहेरून पाणी फेकलं खिडक्यांनी. मला डबल अर्धी बादली पाणी भरून काढावं लागलं. हे शेणपट सरळ मध्ये गेलो होतो.
पहा आमची येडी बाया आता काय म्हणती.
तुम्ही तर काही पागल आहे काय की नाही?
आमचं आज बी घर धुवायचं चालू आहे, तुम्हाला दाखवतो. हे त्या दिवशी धुतलं होतं आणि आता हे घर बी चालू आहे धुवायचं. वहीन का धुवायचं
होणारच अजून.
वय हे पहा आता वहिनी आवरू राहिल्या.
आवरून राहिला त्याची चांगला तो बापडे चांगला आवरायला.
कोण?
इधर बाहेर निघत धर पिल्लू.
आणि आजचा व्हिडिओ थोडा टाइमच झाला काढायला. आणि आज वातावरण बी असं आहे की असं वाटतं पाऊस येईल. हे इकडं आपले बैल बांधलेले. तर आणि त्या दिवशी आपण म्हणलो होतो सिमेंट आणायचं, ते सिमेंट आता इकडं ट्रॉलीमध्ये आणलेलं आहे आणि प्लास्टर उद्यापासून चालू होणार आहे. त्याच्यामुळे सिमेंट कालच आणलं होतं, तर त्यामुळे काल पाऊस येत होता, त्यामुळे आपण सिमेंट ट्रॉलीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि उद्या आपलं प्लास्टर चालू होईल तेव्हा आपण याला घेऊन जाऊ. तर आमची सोनपापडी आता प्रार्थना म्हणणार आहे, कर चालू.
शुभं कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रू निमशय दीपक ज्योती नमस्ते दिवा दीप दीपक कानी कुंडल मोतिहार दिव्या नमस्कार दिवा लावला देवा पाहिजे उजेड पडला तुळशीची माझा नमस्कार सांग देवांच्या पाया पडला.
तर या बा आता आमची सोनपापडी म्हणलेली आहे प्रार्थना आणि इकडं शंभू टाळ्या वाजित आहे. टाळ्या वाजितो ना?
कोण आहे? कोण आहे? मी पण आहे.
तर मित्रांनो आता आमची सोनपापडी प्रार्थना म्हणलेली आहे आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बरोबर म्हणली की नाही. तर चला तर आपल्याला आता घर धुवायचं आहे आणि आपली म्हणजे आपल्याला आता आपली ड्युटी चालू झालेली आहे आणि पंपानं आपल्याला हे सगळं घर धुवायचं आहे, कारण वहिनी त्यांना काही पंप झापत नाही, त्याच्यामुळं आता मला धुवायचं आहे.
सोबत होय बाहेर बाहेर नाही तिथं वल्ल होईल होय. चला आमची आबा आता घर धुवायला लागलेले आहे.
हा
त्याच्यामुळं आता सगळ्यात स्वच्छ घर धुवून निघणार आहे.
हा
तिकडं वय पाहून धुवायची वय बाजूला. काय करू काय पण. चला आमचे आबा आता घर धुवायला लागलेले. ते आम्हाला म्हणले होते का मी घर धुवू लागल, त्याच्यामुळे ते दुपार दुपारपर्यंत आले नाही, पण दुपारून आले आता काय मग आता दुपारनंतर घर धुईन असं सांगितलं होतं.
हा मी कधी म्हणलो होतो? हम्म
त्याच्यामुळे आता होणारच आहे दहा पंधरा मिनिटात ते आले.
हा
त्याच्यामुळे आता काय
तुम्ही झोपेला होत्या काय?
त्यांना प्रॅक्टिस आहे पंप उचलायची, आम्हाला एवढी थोडीच प्रॅक्टिस आहे.
हा
मग आता दहा मिनिटात घर धुवून होणार आहे. तुम्ही असल्यावर पटकन होतं. ते माणसाच्या कामाला ते पंप उचलायचे ते ते आधी करावं का?
आहे तर लागेल, आहे तर लागेल तुम्हाला.
हा घर थोडं धुवून लागलं काय होणार आहे? अरे खिडकीतून आतमध्ये बाहेर नाही ना.
नाही ना, मी आहे ना.
मांडीवर मार, मांडीवर मार, मांडी धुवायला फक्त ती पाणी मारायचं राहिली.
तर आता पहा आमचं किचन कसं एकदम स्वच्छ धुवायचं चालू आहे. किचनवर उभं राहून चालू आहे आता धुवायचं.
किचन बरोबर
आता किचनची फरशी काय राहत नाही आता.
आणि इकडं वहिनीचं चालू आहे
चूल धुवायचं काम.
चूल धुवायचं काम. गोळा ना हात हात तशी लागले हातात धुवायचं
नाही हो, हातात धुवून राहिले. तुम्हाला दिसा का? मग जाय होती आधीच तितकं कमी.
असं काही का?
मग तुम्हाला दिसा ना तिथं?
तर पहा आता गोळाना मस्त बाकी धुवायचं चालू आहे. आणि इकडं इकडं पत्रे घासत चालू आहे.
तिथं लावा. लावा.
आवर धुई लवकर.
हो.
हा काही नाही होत आवर. काय करू राहिली? हा
चप्पल घाला ना
हे काय चप्पल आहे का?
मग
काय आहे ते?
चप्पल चप्पल हं?
हा काय चप्पल? बूट आहे ते.
नाही चप्पल हं?
आणि एक सारखे घाल ना, एक सारखे. घातले का? तोंडात काय?
चॉकलेट हं?
माल दे ना, माल दे ना, दे ना, दे माल दे, दे ना.
हं? हं? नाही.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ व्हिडिओच थांबवतो आणि आता पाऊस बी यायला लागले आहे आणि आपलं घर बी धुवायचं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ व्हिडिओच थांबवतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, वर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे.